नमस्कार मित्रांनो, Marathi Informer या आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये मी रोहित गोरे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, हा व्हिडिओ आपण अगदी खास मुद्द्यावर बनवतोय, digipin. होय, काही अलीकडच्याच एक दोन आठवड्यामध्ये तुम्ही digipin ही संकल्पना ऐकली असेल. तर या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की हे digipin म्हणजे नेमकं काय आहे. digipin ही नवीन ॲड्रेसिंग सिस्टीम लॉन्च केलेली आहे. या थ्रू आपण आता कोणत्याही ठिकाणाचे अचूक स्थान ओळखू शकतो. आता हे नेमकं digipin म्हणजे काय आहे, त्याचे फायदे काय आहेत आणि पिनकोड ऐवजी आता digipin येणार म्हणजेच पिनकोड बंद होणार का व हा digipin आपल्या ॲड्रेससाठी कसा तयार करायचा याबाबतची संपूर्ण सविस्तर माहिती घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला या संदर्भातली सर्व सविस्तर माहिती मिळून जाईल. तर सुरू करू आपण आपल्या व्हिडिओला.
तत्पूर्वी तुम्ही अजूनही आपल्या Marathi Informer या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा आणि साईडला येणाऱ्या बेल आयकॉनवर प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, कारण इथून पुढे जेव्हा असेच माहितीपूर्ण आणि नवनवीन व्हिडिओ आम्ही अपलोड करू तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील.
मित्रांनो, digipin म्हणजे नेमकं काय हे सर्वप्रथम पाहूया. digipin ही एक देशव्यापी open source digital addressing system असणार आहे. पोस्ट विभाग, I I T Hyderabad, ISRO अंतर्गत एन आर एस सीच्या संयुक्त प्रयत्नाने digipin ही सिस्टम, ही संकल्पना तयार करण्यात आलेली आहे. म्हणजेच digipin ही digital open source addressing system आहे. digipin संपूर्ण भारतीय भूप्रदेशाचे चार बाय चार मीटर ग्रीडमध्ये विभाजन करते. म्हणजेच आपला भारताचा जेवढा पृष्ठभाग आहे त्या पूर्ण पृष्ठभागाला चार बाय चार या ग्रीडमध्ये वाटणी करून त्यानुसार ही ॲड्रेस प्रणाली एखाद्या ठिकाणाचे अचूक ठिकाण, अचूक ॲड्रेस शोधण्याचं काम करते. ही प्रणाली ओपन सोर्स आहे, म्हणजेच कोणीही फ्रीमध्ये ही प्रणाली वापरू शकतं. आता digipin स्थानाच्या अक्षांश आणि रेषांकावर आधारित एक अद्वितीय अल्फान्यूमरिक कोड तयार करते आणि या कोड थ्रूच एखादं ठिकाण अचूक पद्धतीने ओळखण्यास आपल्याला मदत होते. म्हणजेच यापूर्वी आपण मॅप लावतो, पिनकोड थ्रू आपण एखाद्या ठिकाणावर जातो, पण भरपूर सारे बघा वळण असतील, बोळ असतील किंवा भरपूर साऱ्या गल्ल्या असतील, तर काही वेळेला आपण त्या स्थानापर्यंत जाण्यासाठी चुकू शकतो किंवा कधीकधी मॅपसुद्धा चुकलेला आपण पाहू शकतो. तर digipin ही संकल्पना अशी आहे की या थ्रू एखाद्या ठिकाणाचा ॲड्रेस अचूक पद्धतीने तयार केला जातो. त्याच्यासाठी एक अल्फा न्यूमरिक कोड तयार केला जातो आणि त्या कोड थ्रू तुम्ही अचूक ॲड्रेस शोधू शकता एकाच प्रयत्नामध्ये. आता digipin हा जुना पत्ता काढून टाकेल का, म्हणजेच digipin जर आला तर आपला जुना पत्ता बंद होणार का, तर याचं उत्तर आहे नाही. digipin जुना पत्ता बदलणार नाही, ते फक्त डिजिटल लेअर म्हणून काम करेल. म्हणजेच तुमचा जुना पत्ता आहे असा असेल त्याच्यासाठी एक डिजिटल कोड तयार करण्याचं आणि त्याचं अचूक ठिकाण आयडेंटिफाय करण्याचं काम जे आहे हे digipin करणार आहे. रस्ता, मोहल्ला, घर क्रमांक असे पारंपरिक पत्ते कायम राहणार आहेत, ज्यामुळे कोणत्याही ठिकाणाची अचूक ओळख होणार आहे.
परंतु digipin त्या ठिकाणाचे योग्य जी पी एस आधारित स्थान आपल्याला प्रदान करेल. त्यानुसार आपण त्या स्थानानुसार आपण एखाद्या ठिकाणी योग्यरित्या कमी वेळामध्ये पोहोचू शकेल. आता digipin आपल्या गोपनीयतेवर परिणाम करते का, म्हणजेच आपली जी माहिती असेल, एखादी पर्सनल इन्फॉर्मेशन असेल, ह्याच्यावर काय digipin परिणाम करते का, तर याचं उत्तर आहे अजिबात नाही. digipin केवळ वैशिष्ट्य भौगोलिक बिंदूचे प्रतिनिधित्व करते, म्हणजेच त्या स्थानाशी संबंधित कोणतीही पर्सनल माहिती गोळा करत नाही. फक्त तो काय करतो की त्या पत्त्याला एक डिजिटल कोड देतो, त्या डिजिटल कोडनुसार अचूक ठिकाण शोधण्यास मदत होईल. त्यामुळे तुमची प्रायव्हसी पूर्णपणे सुरक्षित राहणार आहे. आता digipin म्हणजे आपण काय बघितलं, त्याचे फायदे बघितले. हा digipin जर आपल्या घराच्या ॲड्रेससाठी, आपल्या घरासाठी जर तयार करायचा असेल तर तो कसा करायचा? सर्वप्रथम डाक India post dot G O V dot in slash my digipin slash home या website वर आपल्याला जायचं आहे. ह्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, त्यावर क्लिक केलं तर तुम्ही डायरेक्ट या website वर जाल. या या website वर गेल्यानंतर आपल्याला त्या वे website ला आपल्या लोकेशनचा ॲक्सेस द्यायचा आहे. त्यानंतर डिजिपिनच्या गोपनीयते धोरणाला म्हणजे तिथे टर्म अँड कंडिशन असेल ते ॲक्सेप्ट करायचं आहे आणि त्यानुसार आपल्या लोकेशनवर क्लिक करताच आपल्याला आपल्या लोकेशनचा एक अल्फान्यूमरिक digipin मिळून जाईल. तो एक कोड असेल आणि त्यानुसार आपण आपल्या घराचा एक digipin तयार करू शकतो आणि त्यानुसार एखाद्याला शेअर केला तर तो अचूक पद्धतीने आपलं घर शोधू शकतो किंवा तो एक डिजिटल ॲड्रेस म्हणून आपल्या घरासाठी होऊ शकतो. तर याचा डेमो मी यापुढच्या व्हिडिओमध्ये देणार आहे की digipin kasa tayar karayacha. आता मी थेरॉटिकली सांगितलेला आहे, प्रॅक्टिकली आपल्या मोबाईलवरून आपल्या घराच्या ॲड्रेसचा, आपल्या दुकानच्या ॲड्रेसचा digipin kasa tayar karayacha हेही आपण यापुढच्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये सांगणारच आहोत. हा व्हिडिओ जर तुम्हाला पाहिजे असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा आणि मग त्यावर आपण एक आधारित सविस्तर व्हिडिओ बनवू. तर या व्हिडिओमध्ये आपण डिजिपिनची माहिती घेतली, त्याचे फायदे नेमके काय आहेत, तो कसा असणार आहे आणि तो कसा बनवायचा ह्याची माहिती घेतली. हा व्हिडिओ आणि या व्हिडिओमध्ये घेतलेली माहिती जर तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आणि व्हिडिओमध्ये घेतलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. आणि अजूनही तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. म्हणजे तिथून पुढे जेव्हा असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड होतील तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील व दररोज तुम्हाला नवनवीन माहिती फ्रीमध्ये पाहायला मिळत राहील. धन्यवाद.